तारीख पंचवीस ऑगस्ट गेवराईमध्ये जे काय दंगल होणार होती ती पूर्णपणे नियोजित केलेली होती, परंतु अमानुषपणे ती दंगल झाली नाही. ही गोष्ट ओबीसींच्या आणि मराठा बांधवांच्या लक्षात आली. त्याच्याबद्दल दोघांचेही धन्यवाद. ही दंगल टळली. तर मंडळी, जी सत्याची बाजू आहे ती आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये मुद्दा मांडत असतो. तर मंडळी, मराठा आरक्षण हा विषय खूप मोठा आहे आणि मराठा आरक्षण हा तोंडावरती घास हिसकवण्याचं काम वारंवार कोण करत आहे हे तुम्हाला चांगलंच माहीत असेल. तर मंडळी, आतापर्यंत मराठा आरक्षणाच्या खूप काय मोर्चे, खूप काय सभा झाल्यात, परंतु एकही सभेला कुठेही गालबोट आणि पोलिसांना त्रास झाला असं आपण तर बघितलं नाही. परंतु लक्ष्मण हाके हा नावाचा व्यक्ती मराठा आणि ओबीसी वाद कसा लावतो हे तुम्ही कालच्या व्हिडिओवरून बघितलं असेल. पाचशे किलोमीटरवरून फक्त दंगल घडवण्यासाठी त्यांनी पाच ते सात गाड्या आणल्या. त्या गाड्यामध्ये हत्यारं आणि त्या व्हिडिओ फुटेजमध्ये दिसतंय गुंडेशाहीचे लोक त्या हातांमध्ये काट्या, चपली फेकतायत, दंड थोपडतायत आणि तरीही पोलीस फक्त बघवण्याचं काम करतायत. ह्याला पोलिसांनी तेव्हाच उचलायला पाहिजे होतं आणि त्याच्यावरती कारवाई करून त्याला जेलबंद करायला पाहिजे होतं. परंतु असं कुठेही राजकीय दबाव आपल्याला पाहायला मिळतोय का ते देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर मंडळी, एक आंदोलन हे शांतपणे चाललंय आणि हा आरक्षणाचा घास लक्ष्मण हाके यांना पूर्णपणे माहीत आहे, आपल्या हातून जाणार आहे. मग काहीही करून बीडमधील जेवढे मराठा आमदार आहेत त्यांनाच बोलायचं, त्याशिवाय ही दंगल घडणार नाही हे त्यांना पुरेपूर माहीत आहे. म्हणजे लक्ष्मण हाकेचं एवढंच उदाहरण नाही तर त्यांनी इतक्या म्हणजे त्यांची जी बेवडी घसरली आहे ह्याच्याकडे अजून कोणाचाही लक्ष गेलेले नाही. त्यांनी बाईटमध्ये दोन बाईट घेतल्या, त्याच्यामध्ये त्यांनी असा उल्लेख केला की ह्यांचा इतिहास आहे की हे रातचे हल्ले करतात. म्हणजे अशा माणसाला तुम्ही सांगा काय केलं पाहिजे. बरं, एवढंच नाही की त्याच्यासोबत जे कार्यकर्ते आले होते त्यांनी देखील कसं भाष्य केलं आहे तुम्ही ते एकदा हे ऐका.
हा कार्यक्रम चलत चलत ठरलेला आहे, चलत चलत ठरलेला आहे आणि तुम्ही एवढ्या संख्येनं आलात. आणि आताच आमचे महाराज म्हणले ओबीसीचा एक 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 मावळा पाचशे पाचशेला भारी भारी पडतंय. खरं एक सांगू काय, याच्या पुढं एक इतिहास होणार आहे. जसं म्हणतात ना, भीमा कोरेगावला पाचशे महाराणी पंचवीस हजार कापले, तसा इतिहास होईल. आता ह्याच्या पुढचं मी बोलत नाही. त्या
तर मंडळी, मग तुम्ही विचार करा, लक्ष्मण हाके यांच्यासोबतचे हे कार्यकर्ते आहेत ज्यांनी चपली उधळल्या, चपली फेकून मारल्या आणि हे नंतर त्यांचे असे वादग्रस्त विधान म्हणजे पुरेपूर हा प्लॅन त्यांनी दंगलीचा महाराष्ट्रामध्ये घडवला आहे. आणि जिथे आरक्षण जाईल तिथे देखील हा लक्ष्मण हाके शंभर टक्के दंगली उसळण्याचं काम करेल. ही दक्षता सर्व मराठा आणि ओबीसी बांधवांनी घ्यावी, कारण लक्ष्मण हाके यांना काहीही गरज नाही, कुठल्याही समाजाचे हे लक्ष्मण हाके होऊ शकत नाहीत. जो व्यक्ती इतिहासावर देखील बोलू शकतो, जो व्यक्ती अमानुषपणे एखाद्या समाजाला बोलू शकतो, एखाद्या नेत्याला बोलू शकतो, एका दिवशी वेगळं स्टेटमेंट करतो, रडतो, ज्या लक्ष्मण हाकेचा काहीही संबंध नसताना तो व्यक्ती ओबीसीसाठी लढतोय, जे आरक्षण त्यांना पाहिजे त्यात हा लक्ष्मण हाके काहीच बोलत नाही. मंडळी, बोलण्याची फक्त ह्याच्यामध्ये बोलावं लागतं की काही लोक जाणून बुजून मराठा आणि ओबीसी वाद लावतात. हा मुळात वाद नाहीच, परंतु हा व्यक्ती राहतो कुठे, जातो कुठे, प्रसिद्धी मराठवाड्यामध्ये मिळवतो, काय संबंध, हाच प्रश्न तुम्हा आम्हाला वारंवार पडतोय. मंडळी, हे पुरेपूर प्लॅन हा लक्ष्मण हाकेचा तुम्ही ओळखा. लक्ष्मण हाके हा कोणाचाच होऊ शकत नाही, हा दंगली घडवून आणणारा दलाल आहे. आणि फक्त सत्य सांगितलं तर काही लोकांना झोंबतं. तर मंडळी, लक्ष्मण हाके हा व्यक्ती अजून पुढे चालून काहीही करू शकतो, कुठल्याही वेशात कुणालाही दंगली घडवण्याचं काम करू शकतो. म्हणून सावधगिरी बाळगा, अशा व्यक्तींना उत्तर देत बसू नका. आणि जो मराठा बांधव आरक्षणाला चालला आहे त्यांनी शांततेत पार पाडावा. आणि ओबीसी आणि मराठा हा वाद नाही, आम्ही जाहीरपणे सांगतो. तर मंडळी, तुम्हाला ह्या गेवराईमध्ये झालेल्या राडाबद्दल काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. आणि Lokasangrah यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.